हे धान्यांची गोदाम आहे. पहिला खड्डा बावीस फुटाचा आहे, मधला खड्डा वीस फूट आणि अलीकडे पंधरा फूट. जर का शत्रूंनी या गडाला वेढा दिला तर इथल्या साडेतीन हजार लोकांना सहा महिने धान्य पुरेल.
या पुढे जाऊ, गावाला पुढे.
तुम्ही कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला कुणी पाहिलाय का? तिथे बघा, तिथे बघा तीन धान्यांची गोदाम आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. वरून धान्य वतायचे आणि खालून काढायचे.
बस त्या ग्रुपमध्ये फक्त जायचं.
ए दादा खाली उतर. वरून धान्य वतायचे, खालून काढायचे पन्हाळ्यावरती. रायगडावरती पद्धत नव्हती. जर का शत्रूंनी या गडाला खालून वेढा दिला तर इथल्या साडेतीन हजार लोकांना सहा महिने धान्य पुरायचे.
मॅडम कोण नाही ना
हे धान्य वरून वतायचे, वरून वतायचे, सागाच्या शिडीने धान्य काढलं जात होतं बघा. पहिला हे दादा खाली उतरा, ए दादा खाली उतरा. कालावधी इथे धान्य ठेवायचे. पेशव्यांच्या कालावधी कैद्यांचा वापर इथे केला जात असायचा बघा. पेशव्यांच्या काळ जेवढ्या विटाचं बांधकाम पाहताय ना, हे पेशव्यांच्या कालावधी केलंय. दगडाचं बांधकाम हे महाराजांच्या कालावधी. पेशव्यांच्या कालावधी इथे कैद्यांना ठेवायचे सात दिवस. त्याचा गुन्हा कबूल नाही आला तर टकमक टोकावरनं फेकून द्यायचे. या या बाजूला बघा, इकडे अलीकडचे एकूण आठ वाडे अष्टप्रधानचे कार्यालय. राजांचे जे आठ निरीक्षक होते ना, हंबीरराव मोहिते, अण्णाजी दस्तूर, रामचंद्र नीलकंठ, मोरोपंत पिंगळे, रामचंद्र त्रिंबक, अनाजी हिराजीराव, या महाराष्ट्रामध्ये जेवढे तीनशे पासष्ट किल्ले जिंकले होते, त्या तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा गड्यापाड्या गावातल्या स्वराज्याचा कारभार इथून चालायचा. त्यावेळेचं मंत्रालय इथे होतं बघा. हा, त्यावेळेचं मंत्रालय इथे होतं. पालखी, शिवाजी राजांची पालखी, राजाराम महाराजांची पालखी गडाखालून आली.
सर सर चप्पल घालून जायला घालू नका मला शिवाय. ए खाली उतरा.
गडाखालून पालख्या इकडनं आतमध्ये येत असायच्या पुरुषांच्या. ही रायगडाची समोरची बाजू आहे, आपण आलात गडाची पाठीमागची बाजू आहे.
ए माने सर,
हे सहा गणित महाल आहेत बघा, सहा सेम. प्रत्येक राणी महालासमोर बाहेर जोता पाहताय ना तुम्ही, प्रत्येक महालासमोर एक जोता आहे बघा बाहेर ओटा.
गणेश काका तुम्हाला जिथे
हे दासींची घरं, आज आपण त्यांना नोकर चाकर म्हणतो, त्यावेळी राण्यांच्या दासी होत्या. हातवाली भिंत दिसते का समोर प्लास्टर केलेली? त्या दोन्ही भिंतींच्या आतमध्ये असे चार जोते आहेत बघा. हा पहिला जोता पाहता इकडे सर का त्या दादांना जाऊ दे.
या साईडला सर काय रस्ता असता बरोबर, सर्वांना रस्ता ठेवा.
हा पहिला जोता पाहताय, पहिला ओटा, हा अति महत्वाचा आहे, राजांचा राजवाडा. त्या जोत्यावरती मध्यभागाला काही दगडाच्या खुणा पाहताय का तुम्ही?
हम्म.
त्याच्यामध्ये सागाचे रवलेले कॉलम उभे होते.
हो सर, वरती शूज अलाउड नाहीये, खाली उतरा.
या राजवाड्याचं वैभव सागाच्या लाकडामध्ये हा राजवाडा पूर्वी दोन मजली होता. किती? दोन मजली. पन्नास वर्ष आयुष्य लाभलं आणि शेवटचे दहा वर्ष वास्तव्य महाराजांचं इथे होते. शेवटचे दहा वर्ष राजे इथे राहिले. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीवर महाराजांचा जन्म झाला आणि उगवणारा महाराष्ट्राचा सूर्य मावळला. अरे महाराष्ट्र पोरका झाला. अखेरचा श्वास आपल्या महाराजांनी तिथे सोडला राहत्या राजवाड्यामध्ये तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. निधन महाराजांचं इथे झालं राहत्या घरी. आणि अग्नी इथून पुढे दीड किलोमीटर अंतरावर पुढे मंदिर आहे जगदीश्वराचं, त्या मंदिराच्या समोर देहचितेला अग्नी दिलं, कारण का राजे शंकराचे भक्त होते. आज आपण राजांचे शिवभक्त आहोत बघा.
राजवाड्याच्या बाजूला असणाऱ्या खडकामध्ये बांधलेल्या दगडामध्ये बांधलेल्या टाक्या पाणी पिण्याच्या. इथे राजाचं बाथटब, स्नानगृह, आंघोळ करण्याची जागा इथे होती. राजे गेल्यानंतर संभाजी राजे नऊ वर्ष राहिले, पण संभाजी राजे वरती चौथऱ्यावर तो राजवाडा महाराजांचा.
तिकडे बघा.
हा मधला चौथरा पाहता ना, हा बघा गाईड उभा आहे. ती जागा आहे स्वयंपाक घराची. तो स्वयंपाक होता महाराजांचा जिथे होता. जिथे उभे आहोत त्याला सचिवालय म्हणतात, दफ्तरखाना. ही महाराजांची सदर. हा ओटा दिसतो का समोर जोटा, सदर, दिवाणे खास, दिवाणे आम. या सदरेवर लोकांचा न्याय निवाडा केला जायचा. आणि एका लाईनीमधून तुम्ही काय खिडक्या जे पाहताय ना, हे टेहळणी बुरुज आहेत, टेहळणी पॉइंट, तिथून पाहणी केली जात असायची. आता या बाजूला बघा मुलांनो, दगडामध्ये बांधलेली गोल खिडक्यांची गॅलरी पाहताय तुम्ही? दगडामध्ये बांधलेली गोल खिडक्यांची गॅलरी पाहताय. अष्टकोनी राजांची बालखणी आज आपण सज्जा गॅलरी म्हणतो. ही बालखणी पाच मजली होती. त्याच्या वरचं बांधकाम सागाच्या लाकडामध्ये होतं. अरे अष्टकोनी बालखणीतून गड किल्ल्यांची सह्याद्रीची आपले राजे इथून पाहणी करायची. ही रायगडाची समोरची बाजू आहे, आपण यात गडाची पाठीमागची बाजू आहे. त्याच्या आधी अनेक जर आपण किल्ले पाहिले तर गडाच्या खालून बांधकाम बुरुज दिसतात, दिसतात की नाही? पण हा रायगड परिक्रमा मारून, खालून परिक्रमा मारून रायगड गडा खालून पाहायचं म्हटलं ना तर गडाची बांधकाम, भिंती, बुरुज दिसली का गडा खालून तुम्हाला? तटबंद्या दिसल्या? बघा, बांधकाम देखील किल्ल्याच्या आतील भागामध्येच आहे.
पण राजांच्या लक्षामध्ये आलं.
इथे बघा चौकोनी आकाराची जागा दिसते का समोर? इथे बघा, इथे
तटबंदी बांधली.
तो बघा, ती पोरं बघा खालून आली वरती, ती मुलं बघा आली वरती. तिथून अकरा पायऱ्या खाली उतरावं लागतं. आठ बाय दहाची रूम आहे. रायगडावरचा गुप्त खलबतखाना, गुप्त चर्चेचं ठिकाण. स्वराज्याचे गुप्त होते बहिरूपी बहिर्जी नाईक. स्वराज्यात त्यांनी गुप्तहेरचं काम केलं, पण घरी स्वतःच्या पत्नीला कळू नव्हतं दिलं. बसल्या जाग्यावर सात सोंग, सात रूप बदलायचे. रूपांतर बदलून गावातून गडकिल्ल्यातून जायचे. गडकिल्ल्या गावातल्या खबरी तात्काळ महाराजांच्या कानी सांगायचे. तो रायगडावरचा गुप्त खलबतखाना इथे आहे. या कानाची बातमी समोरच्या कानाला कळावी नाही अशी चर्चा इथे करायची.
आपल्या गॅलरीत हवा खाण्यासाठी साठी दहा बारा पायऱ्या आहेत.
सात माळ्याचं होतं. किती?
दहा बारा पायऱ्या उतरून गेल्याच्या नंतर आठ बाय दहाची रूम आहे.
सात मजली होतं. स्वराज्यामध्ये महाराजांनी कोणता किल्ला जिंकला की स्वराज्याचं प्रतीक भगवा ध्वज सातव्या माळ्यावर फडकवला जात होता.
रूमला गुप्त खलबतखाना म्हणतात. आपण आता गुप्त कानामध्ये चर्चा करतो.
याला विजयाचा स्तंभ म्हणतात.
शिवरायाला गुप्त चर्चा करायची असेल तर आज जाऊन
महाराजांच्या राणी महालाच्या मागून थंड हवा खाण्यासाठी तिथे बसायला येत होते.
आणि लाईटीचे पोल गेले तो कडा हिरकणी आहे.
त्या राण्यांच्या बालखान्या होत्या.
हिरकणीची स्टोरी तुम्हाला माहिती असेल, तुम्ही रोपवेने आलात ना, तोच कडा.
आतून बघा छोट्या देवळ्या दिसतात का? छोट्या देवळ्या.
देवाने आईला साकडं घातलं गड दैवत. पहाटे राजे अरे देव देवतांचं दर्शन करून महाराज या बाल्ले किल्ल्याच्या उंबरठ्यावर येताना राज्याभिषेक सोहळ्याला अरे पाच हजार लोकांनी इथे गर्दी केली. काय सोहळ्याचं वैभव असेल. प्रत्येक मावळ्याच्या कमरेला भगवी शाळ, भगवे फेटे. अरे सिंहासनाच्या उजव्या हाताला आऊसाहेब बसल्या होत्या, डावीकडे मंत्रिमंडळ, महाराजांच्या राण्याही बसल्या होत्या. महाराज देव देवतांना नतमस्तक होऊन शनिवारी सकाळी पहाटे राजे या बाल्य किल्ल्याच्या उंबरठ्यावर येताना अरे एक नजरेने महाराजांनी पाच हजार लोकांना पाहिलं आणि एक नजरेने बत्तीस मन सोन्याच्या गादीला पाहिलं. अरे भव्य आनंदाचा सोहळा पाहून, अरे तो आनंदाचा सोहळा पाहून राजांचं हृदय भरून आलं. राजांचं हृदय भरून येण्याचं कारण काय होतं? ज्या मर्द ज्या मर्द मावळ्यांच्या ज्या मर्द मावळ्यांच्या जीवाभावावरती अरे हे स्वराज्य उभं केलं, अरे रहितेचं राज्य उभं केलं, तो एकही मावळा आणि एकही सरदार आनंदाच्या सोहळ्याला जीवाभावातली माणसं इथे दिसत नव्हती. अरे राज्याभिषेक होण्याआधी अरे राज्याभिषेक होण्याआधी लढणारे मावळे लढाईमध्ये वीर मरण पावले होते. त्या मावळ्यांच्या अरे त्या मावळ्यांच्या विधवा बायका पाहिल्या, त्या मावळ्यांच्या पोरक्या लहान लेकरांना पाहिलं, ती पोरक मुलं पाहिली लहान, आणि राजांचे हातपाय मात्र लट्टटा लागले. लट्टट त्या अंगाने सिंहाची पावलं टाकत सिंहासनाकडे येताना आपल्या आईंना राजे नक्की म्हटले असतील, आऊ साहेब आम्ही स्वराज्याची आऊ साहेब आम्ही स्वराज्याची पहिली पायरी चढतोय ना, आम्हा आमचे मावळे आठवतात. ज्या मर्द मावळ्यांच्या जीवाभावावरती आम्ही स्वराज्य उभं केलं, तो एकही सरदार आणि एकही माझा मावळा माझ्या आनंदाच्या सोहळ्या दिसत नाही. आऊ साहेब आम्ही हिंदवी स्वराज्याची दुसरी पायरी चढतो, तो प्रतापराव गुजर हिंदवी स्वराज्याची तिसरी पायरी चढतोय. आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचा असा म्हणणारा माझा ताना, आग्र्यावरून सुटका करणारा शिवा काशी राज, लाखाचं पोशिंदार तुम्ही, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदार जगलाच पाहिजे असा म्हणणारा माझा बाजी. असंख्य वीरांची मर्द मावळ्यांची नावं घेत राजे रायगडाच्या बत्तीस मन सोन्याच्या गादीवर महाराजांनी उजवा गुडघा टेकवला. पाच हजार लोकांनी शाळी फेटे गुंडाळले, फळांचा वर्ष केला, गड किल्ल्यांवर तोफा उडवल्या, खेड्यापाड्या गावातून साखरेचे पाण्याचे विडे वाटू लागले. काशीच्या गागा भट्टाने आणलेलं सात नद्यांचं पाणी, त्या पाण्याचा अभिषेक घालण्यात आला. हजारो सोहण्याच्या मोहरा उधळवल्या. मागून एक ललकार येते की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज. डोकं टेकून पाया पडा.
चला फोटो काढ.
पिढी जी तयार होते तुम्ही आदरानं, कारण हा राजदरबार आहे. आम्ही किती जरी ओरडलो, किती जरी बोललो लोकांना तरी ते समजत नाही.
नाही.
पाठ करू नका पोरांना, समजत नाही का? ज्या ठिकाणाहून महाराजांनी अख्ख्या हिंदुस्थानावरती राज्य केलं, ज्या ठिकाणावरती बत्तीमन सोन्याच्या सिंहासनाचा धाक अखंड हिंदुस्थानाला बसला, तिथं असं झुकून तुम्ही जी मानवंदना दिली त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. हे जे संस्कार तुम्ही केलेले आहेत, तरुण पिढी लक्षात ठेवा. आम्ही जेवढं आम्ही आम्ही ए, कालवा करू नका. आम्ही जेवढं पाठ करू नका. आम्ही जेवढं लोकांना सांगतोय जेवढं लोकांना सांगतोय ना ते लोकांना समजत नाही. लोकांचा उग्रट विचार, उग्रटपणा आम्हाला पाहायला मिळतो. पण तुम्ही ज्यावेळेला इथं झुकला त्यावेळेला समजलं की तुम्ही काहीतरी पेरण्याचा प्रयत्न केला, बरोबर. देव देश धर्माला बद्दल आपण जर उभा राहिलो प्रत्येक जण त्या निष्ठेनं काम केलं तर त्या पद्धतीनं पण आपण पुढं आपली पिढी घडवणार. ठीक आहे. जय शिवराय. झाली भेट पन्हाळ्याला तर नक्कीच भेटू.
शंभर टक्के.
मोहीम आहे गडकिल्ले स्वच्छता मोहीम.
माळ म्हणतात. पूर्वी लोक इथे होळी पेटवायचे. रायगडावरची होळी पेटली का गड किल्ल्यांच्या खेड्यापाड्या गावातल्या होळ्या पेटल्या जात होत्या. पहिल्यांदा रायगडावरची होळी पेटायची, मग गड किल्ल्यांच्या होळ्या पेटायच्या. पण त्यावेळी प्रथा अशी होती, राजे स्वतः नारळ टाकायचे होळीमध्ये. एकदा नारळ टाकला की जलत्या होळीतला जो कोण बहादर आगीशी झुंज घेऊन हाताने नारळ काढेल त्याला सव्वा किलो सोन्याचा कडा, मानाचा घोडा आणि डोक्यातली पगडी हे त्याला बक्षीस द्यायचे. जलत्या होळीतला नारळ एकच व्यक्ती काढायची, संभाजी राजे. संभाजी महाराज फार शूर होते. ते येणारे शिवभक्त जो पायी प्रवास करतात ना वरती, हा खालून वरती पायी येण्याचा मार्ग आहे. दोन हजार पायऱ्या. ते उंच झाड दिसतंय, झाडाच्या शेजारी गडदैवत आई नवसाला पावणारी आजही आई नवसाला पावते. शिरकाई देवीची पहिली स्थापना करण्यात आली. दूरवर पसरलं बांधकाम पाहताय बाजारपेठ, त्याकाळचं मार्केट. बाजारपेठेची लांबी जर पाहिली तर आठशे फूट लांब आहे, रुंदी चाळीस फूट आहे, चव्वेचाळीस दुकानं आहेत. डाव्या हाताला बावीस आणि उजव्या हाताला बावीस. बाजारपेठेची हाईट जमिनीपासून उंचावर का, तर पूर्वी लोक घोड्यावरनं बसून बाजार खरेदी करायची म्हणून घोड्याची आई ठेवली बघा. इथून सरळ पुढे गेलात की पहिल्यांदा मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल जगदीश्वराचं. आज माझं माहिती सांगण्याचं काम, तिथे तुमचं दर्शनाचं काम. मंदिराच्या आतमध्ये हनुमंतांची स्थापना, शंकराची पिंड आहे. मंदिर लांबून पाहिलं तर याचा आकार वेगळा वाटतो, मस्जिद सारखा वाटतो की नाही? याला आकार असा का दिला? जर का मंदिर लांबून मोघलांनी पाहिलं तर यांची फसवणूक झाली पाहिजे, जेणेकरून मंदिरावरती आक्रमण तोडफोड झाली नाही पाहिजे. मंदिरामध्ये नतमस्तक झालात की समाधीला जाताना गोल व्हाईट घुमट दिसते का? ती राजांची समाधी आहे. समाधी मंदिर याच्यामध्ये बघा मुलांनो, दोन इंच भिंत उंच दिसते का? तो छोटा नगारखाना, त्या नगार छोट्या नगारखान्याच्या उभ्या भिंतीवर बांधकामाचं गॅरंटी पत्र, त्यांच्या नावाची पाटी हिरोजींच्या तिथे आहे. समाधीच्या बाजूला वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. वाघ्याबद्दल मोठा वादग्रस्त असल्यामुळे वाघ्या कुत्र्याचा इतिहास सांगितला जात नाही.
नाही.
बघा, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पोस्टरावर, बॅनरवर राजांच्या प्रतिमेचे फोटो पाहतो. ही जुनी मूर्ती, मूर्तीच्या शिल्पकार मुंबईमधले गणेश पाटकर आणि सहस्रबुद्धे मुंबईमध्ये घाटकोपर येथे प्रतिमा घडवली. पण ही प्रतिमा गादीवर मेघडंबरीमध्ये बसवण्यासाठी आणली होती. मग आतमध्ये न बसवता इथे का बसवले? एक चूक आहे. आपले महाराज बत्तीस मन सोन्याच्या गादीवर पायामध्ये चपला घालून कधी बसत नव्हते. अंधार फार झालाय, आता एक दिवा पाहिजे या देशाला, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवभा पाहिजे, शिवभा पाहिजे.
शिवा.
ती घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मराठ्यांशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय. हे रायगडाचं उंच शिखर आहे. शिखराच्या खाली छोटे भोयरा पाहताय, पाण्याचा आउटलेट. एक मन म्हणजे चाळीस किलो असं वजनी बाराशे ऐंशी किलोची सोन्याची गादी इथे होती. जुल्फिर औरंगजेबाचा सरदार, टोकन नाव तो इतिहास खान, जुल्फिर खानाने रायगडाला खालून वेढा दिला. इथे आला, अरे त्याने गणाचे घाव घालून बत्तीस मन सोन्याच्या गादीची तोडफोड केली. बत्तीस मन सोन्याची गादी अरे त्या पाषाणावर त्याने वितळवली आणि वितळवून तो इथून घेऊन गेला. ही पंचधातूची मेघडंबरी राष्ट्रभूमी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशी ला मेघडंबरीची स्थापना केलेली आहे. मेघडंबरीच्या आतमध्ये बसवलेली प्रतिमा पाहताय कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे, राजांचे आताचे तेरावे वारसदार, यांच्या हस्ते सहा जून दोन हजार नऊ मध्ये ही प्रतिमा बसवण्यात आलेली आहे. तोच महाराजांचा राज्याभिषेक सोहळा इथे झाला. अरे त्यावेळी हा दरबार संपूर्ण पॅकबंद होता.